जय भीम सर्वांना. तर मी तुमच्यासाठी एक मस्त गोष्ट आणलेली आहे नवरा बायकोंची, नक्की पहा. तर गोष्ट अशी आहे, नवरा सांगत होतो, नवरा सांगते बायकोला का मी आता म्हणजे कामासाठी मी दुसऱ्या शहरामध्ये जाते, इथे काय कामधंदा भेटत नाही, मी दुसऱ्या शहरात जाते, तर मुलांना तू सांभाळ. तर त्यांची चार मुलं असतात, चार मुलं असतात. तर बायकोला काय सांगते, शेती शेतीतून सगळं धान्य काढला, त्यांनी कणगा बांधला आणि बायकोला सांगितलं कणग्याला हात लावू नको, पोरा उपाशी मारू नको, पोरांना शाळेत पाठव पण उपाशी ठेवू नको, असं बायकोला सांगते. तर बायको सांगते आता मला काय चार चार पोरा घेऊन मी कुठे कामाला जाऊ, माझ्याकडे काय पैसे पाणी तर तू देत नाही, आता कशी काय जाऊ. नाही, मी एक वर्षामध्ये येईल, तर एक वर्षामध्ये माझी पोरं पण चांगली दिसायला पाहिजे, शाळेत पण जायला पाहिजे आणि चांगली राहायला पाहिजेत आणि त्यांना न उपाशी ठेवताना त्यांची देखभाल करायला लागेल. तर आता बायको सांगते तर काय करू, चल नवऱ्याला वचन देते. नवरा सांगते मला वचन दे का माझे पोरं चांगली गुळगुळीत पाहिजे, न उपाशी राहताना, न कणग्याला हात लावताना माझी पोरं उपाशी नाही राहायला पाहिजे, धान्य बी खपवायचं नाही ना पोरा उपाशी ठेवायचं पण नाही, दे वचन. तर बायको त्याला वचन देते का मी तुमच्या कणग्याला हात नाही लावणार आणि पोरं पण उपाशी नाही मारणार. तर नवरा निघून गेला वचन घेऊन, पोरं राहिली चार आणि बायको. आता बाई विचार करते काय करावं काय करावं, नवऱ्याला तर मी वचन दिला का पोरा बी सांभाळेल आणि कणग्याला हात पण नाही लावणार, म्हणजे जो धान्य भरलेला आहे त्याचा कणगा बनवलेला आहे त्या कणग्याला हात नाही लावणार आणि पोरं पण उपाशी ठेवणार. आता मी कसं काय काय करू, चार चार पोरा घेऊन मला कोण काम देणार. तर बिचारी धुणं भांडी करायची ती. तर ती रात्रभर विचार केला तिने, झोपलीच नाही रात्रभर विचार, मी कशी काय पोरांना सांभाळू, कशी सांभाळू, पोरांचा सुरक्षित कशी मी ठेवू, मला ह्याच्यासाठी काय करावं लागेल. कणग्याला तर हात लावायला सांगितलं नाही नवऱ्याने, वचन दिलेलं आहे, आता काय करू. मग तिने विचार केला रात्रभर आणि तिने काय केलं, कणग्याला हात लावला नाही, त्याच्या खालून जमिनीतून तिने एक खड्डा केला आणि त्या खड्ड्यातून तो धान्य काढत गेली आणि खात गेली, पोरांना खावडत गेली. मस्त टामटूम काय खर्चा पाण्यासाठी लोकांची धुणं भांडी करायची, पोरांना शाळेत पाणी पाठवायची, कपडा लत्ता स्वच्छ ठेवायची, त्यांना एकदम मस्त सुंदर ठेवली तिने, स्वच्छ ठेवायची आणि शाळेत व्यवस्थित पाठवायची, पोरांना अभ्यासावर बसवायची. आणि त्या धान्य तिने जमिनीतून खालून वरून घेतला, पण तिने काय कणग्याला हात लावला नाही. तर एक वर्ष झाला, पोरं मस्त गुटगुटीत झाली, चांगल्या टक्क्यांनी पास झाली. नवरा आला एका वर्षाने आणि बोलते तुला मी वचन दिलेला का कणग्याला हात लावायचं पण नाही, पोरं उपाशी मारू नये, कुठे आहे माझी पोरं दाखव. तर पोरांना तिने चारही लाईनीत उभी केली, ही बघा तुमची मुलं. तर मुलं तर खूप सुंदर झाल्यात, जाडजूड झाल्यात, चांगली आहे, हुशार झाल्यात, टकटक बोलतात आणि रिझल्ट बघितला तर चांगल्या टक्क्यांनी पास झाल्यात. तर तुम्ही काय केलं मग? माझ्या कणगा बघू, कणग्याला हात लावला आहे का? कणगा बघते, कणग्याला पण तू हात नाही लावला, मग मुलं कशी काय सांभाळली? तर तुम्हाला मी वचन दिलं तसं मी तुमच्या वचनाचं पालन केलं ना. मी कणग्याला हात लावला ना त्याच्यातून मी म्हणजे तुमच्या कणग्याला हात नाही लावला आणि पोरा पण उपाशी नाही ठेवली. मी या जमिनीतून खड्डा केला आणि तिथून धान्य काढला. तर नवरा चक झाला, अरे जमिनीतून, तुम्हाला वचन दिलेलं कणग्याला हात नाही लावणार, पण मी जमिनीतून तर काढू शकते ना धान्य. मी जमिनीतून काढलं ना, माझ्या पोरांचा सांभाळ केला, तर मी पोरांना उपाशी ठेवू? तर अशी बाई बुद्धिमान असते. तिने विचार केला तर बुद्धी एवढी चालवू शकते ना ती. तर ती नवऱ्याचं वचनाचं पालन पण केला आणि पोरांना बी सुरक्षित ठेवला ना, पोरांना उपाशी पण ठेवले नाही. आणि तिने खरोखर ते दाखवून दिला नवऱ्याला, का बघ मी पोरा सांभाळू बी शकते आणि तुमचं वचन बी पाळू शकते. तर अशी असते, खूप बुद्धिमान असते बाई. तिने मनावर पकडला ना ती पोरा बी सांभाळू शकते, घर बी सांभाळू शकते, नवऱ्यासही सांभाळू शकते. एवढी तिच्या अंगात ताकद असते आणि बुद्धी असते. त्या बुद्धीवर ती सगळं संसार चालवू शकते. तर बाईला कधी कमजोर नका समजू, बाई खूप हुशार असते. एवढंच सांगते. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चांगली गोष्ट वाटली असेल तर कमेंट करा किंवा चांगलं लाईक करून मला समजेल का.